हाय हॅलो नमस्कार, welcome back to my channel. कसे आहात सर्वजण? मजेत आणि मस्त ना? आम्ही पण खूप छान आहोत. तर सकाळी सकाळी मस्त अशी व्हिडिओला सुरुवात झालेली आहे. तर नवीन व्हिडिओसोबत सगळ्यांचं मनापासून स्वागत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. स्किप न करता पूर्ण बघा. आवडला तर नक्की लाईक, कमेंट, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सकाळी सकाळी आता सगळं आवरून झाडू वगैरे मारला एक घरामध्ये आणि आता इकडे पण मारायचं आहे. आणि पीठ आणि सगळे स्वयंपाकाची पण थोडीफार तयारी करून ठेवलेली आहे मी. आणि आता इकडच्या बाजूचं जे आपलं थोडंसं इकडं स्पेस आहे बाथरूमच्या साईडचा, तो जरासं स्वच्छ करायचा आहे मला आज. म्हणूनच आता झाडू वगैरे मारून घेतला. इकडे पण थोडासा कचरा इकडं होत असतो सारखा घराच्या मागच्या साईडचा. आणि ही जी बाजू आहे ती म्हणजे नाही का त्या साईडला जिना बनवायचा आहे वरती टेरेसला जाण्यासाठी, कारण जिना वगैरे अजून सर्व काम बाकी आहे घराचं आमच्या. तर मग हा तिथला स्पेस आहे. तर वरती छत वगैरे नसल्यामुळे खूप जास्त असं नाही का ओलसरपणा, पाऊस आला की नाही का सारखं ओलं असतं तिथं आणि कचरा पण खूप जास्त होत असतो. म्हणूनच आता झाडू मारून न कळत न कळत आमच्याकडून पण झाडू मारता मारता खाली ढकलला जातो काही कचरा, मग त्यामुळे सुद्धा जास्त कचरा होऊन जातो. हे बघा आता इकडे पीठ वगैरे मळून ठेवलं होतं आणि बटाटा आणि मटकीची डाळ अशी शिजवून ठेवली होती मी. मला भाजी बनवायची आहे त्याची आणि त्याच्यासाठी वाटण बनवायचं आहे म्हणून कांदे टाकले होते चुलीमध्ये नाही का भाजण्यासाठी. मग ते कांदे, लसूण आणि खोबरं हे आता मी या पाटामध्ये वाटून घेणार आहे. इकडं आल्यापासून आम्ही तर वाटत आहे याच्यामध्येच, कारण लाईट वगैरे कधी असते नसते, त्यामुळे आता सवय पण लागलेली आहे. पाटा वरवंटाच मी वापर करते ह्याचाच शक्यतो, कारण पटकन होतात पण गोष्टी, त्यामुळं मग थोडंफार जरी काही करायचं असेल तर मग मी ह्याचाच वापर करते आणि छान असं बारीक होतं याच्यामध्ये सुद्धा. तर अगोदर काय ते लसूण आणि खोबरं थोडंसं ठेचून घेतलं, कारण कांदा मग नंतर वाटायचा असतो. खोबरं मग टाकल्यामुळे बाकीचं वाटण अंगावर उडण्याची शक्यता असते, त्यामुळे अगोदर लसूण आणि खोबरं बारीक करून घेतलं मी. आणि आता जे मी कढईमध्ये बटाटा आणि डाळ जे उकडून ठेवलं होतं ते बाजूला पातेल्यामध्ये काढून घेतलेलं आहे. आणि आता खूप दिवसानंतर मी आज रेसिपी शेअर करते तुमच्या सर्वांसोबत. इकडे आल्यापासून अशा रेसिपीज काही शेअर केल्याच नव्हत्या, आज पहिल्यांदाच आता करते. हे वाटण जे आहे ते घेतलं आता मी थोडंसं तेल टाकून घेतलं कढईमध्ये आणि तेल गरम झालं की ते वाटण टाकून दिलेलं आहे. कांदा, लसूण आणि खोबरं हे जे आहे ते थोडासा कांदा जास्तच भाजायचा असतो जेव्हा काळ्या मसाल्याच्या भाज्या बनवू आपण त्यावेळी. आणि याच्यामध्ये ना मी मसाले बाजूला काढून ठेवले होते, कांदा लसूण मसाला, घरचा काळा मसाला आणि हळद वगैरे सर्व काही टाकून मी बाजूला काढून ठेवलं होतं, म्हणजे पटकन आपल्याला त्यामध्ये टाकता येतात नाही का मसाले, म्हणूनच मग मी बाजूला काढून ठेवलं होतं. आणि चवीनुसार मीठ पण टाकलेलं आहे याच्यामध्ये. आणि चांगलं तेल सुटेपर्यंत भाजून घेतला मसाला आणि त्यामध्ये बटाटा आणि डाळ टाकून दिलेला आहे. मटकीची डाळ जर बटाट्यामध्ये ॲड केली तर काळ्या मसाल्याची भाजी खूप टेस्टी आणि छान होते. तर आता भाजी चांगले आपण बटाटा आणि डाळ टाकल्यानंतर परतून घ्यायचं आणि त्याच्यानंतर हे वाटण वाटून घेतल्यानंतर थोडंसं मी पाणी पण त्याच्यामधलं बाजूला काढून ठेवलं होतं आणि तेच टाकलं आणि नंतर थोडंफार पाणी टाकून घेणार आहे, कारण पातळच भाजी बनवायची आहे म्हणून थोडंसं जास्तच पाणी मी टाकलं याच्यामध्ये. आणि मस्त अशी भाजी आता आपल्याला थोड्या वेळ उकळू द्यायची आहे. त्याच्यावर आता झाकण ठेवून देते आणि थोडीशी उकळून घेते आणि तोपर्यंत इकडे चपात्यासुद्धा आता पटपट अशा करून घेणार आहे. आणि बा इकडं बाजूला भाजी पण शिजते आणि चपात्या वगैरे लाटून घेतल्या. स्वयंपाक वगैरे झाला पूर्ण, कारण चपात्यानंतर भाकरी पण मी केल्या होत्या लगेचच. काही भाकरी पण करत असते, कारण फक्त चपात्याच खात नाहीत, घरामध्ये भाकरी पण लागतात, म्हणून मग भाकरी बाजरीची भाकरी पण बनवून घेतली. आणि त्यानंतर भाकरी बनवली ना खूप जास्त आपलं गॅस वगैरे खराब होत असतो, त्यामुळे पण सगळ्यात अगोदर पूर्ण गॅस ते स्वच्छ करून घेतला आहे मी इकडे. आणि सगळं स्वच्छ पुसून टेबल वगैरे घेतला आहे, कारण किचन नसल्यामुळे टेबलचा जो किचन कट्टा म्हणून आम्ही उपयोग केलेला आहे. असा पण टेबल घरामध्ये पडूनच होता डायनिंग टेबल, म्हणूनच मग त्यावरती गॅस मांडून दिला आहे. आणि जास्त पसारा पण दिसत नाही जोपर्यंत आपलं किचन रेडी होत नाही पूर्ण तोपर्यंत ही तात्पुरती केलेली सोय आहे. तर तरी पण चांगलं वाटत होतं जरा असं खाली स्वयंपाक करण्यापेक्षा असं सगळं जिथल्या तिथं वरती, आणि लहान मुलं पण असतात सारखे गॅस जवळ फिरत असतात, म्हणूनच मग असं टेबलचा उपयोग आम्ही केलेला आहे. आणि आता चांगलं वाटत आहे जरासं सुटसुटीत घर. जेव्हा केव्हा किचन वट्टा होईल त्यावेळी तर सगळ्या गोष्टी होतील व्यवस्थित, पण तोपर्यंत म्हटलं जरासं काहीतरी सोय करायला पाहिजे गॅस ठेवण्यासाठी. मग हे हा तर टेबल होता आमच्याकडे, मग त्याचाच उपयोग इथं केलेला आहे. आणि थोडं थोडंफार मग बाकीच्या बी गोष्टी सोयीच्या लावून घेतलेल्या आहेत सगळ्या आम्ही. तर गृहिणींसाठी हाच मोठा प्रश्न असतो, स्वयंपाकासाठी व्यवस्थित जागा वगैरे किंवा नाही का टापटीपणा, कुठलीही जागा असो स्वयंपाक करण्यासाठी, पण ती मात्र स्वच्छ आणि नीटनेटकी असायला पाहिजे, म्हणूनच प्रयत्न करत असते गृहिणी ही प्रत्येक. आणि आणखी एक मोठा प्रश्न की दिवसभर नेमकं घरात बसून करायचं काय, तर ह्या बाकीच्या गोष्टी आपण सकाळी भरपूर प्रमाणात लवकर नाही का कामं करून घेत असतो आणि खूप सारा वेळ असतो आपल्याकडे, मग दिवसभर करायचं काय, तर मग ह्या छोट्या छोट्या गोष्टी घरातल्या साफसफाई किंवा नीटनेटकं ठेवणं या सगळ्या गोष्टी आपण दिवसभर रम नाही का मन आपलं रमून ठेवायचं असतं, तरच मग इकडे तिकडे आपलं मन जात नाही कुठे आणि नको त्या गोष्टी आपल्या मनामध्ये सुद्धा येत नाहीत. आपली मुलं आणि घरातलंच व्यवस्थित नीटनेटके सगळं जिथल्या तिथं ठेवणं या सगळ्या जर गोष्टी आपण दिवसभर आपल्या रुटीनमध्ये ॲड केल्या, रोज काही ना काही आज हे करायचं उद्या ते, या सगळ्या गोष्टीचं आपण नियोजन केलं व्यवस्थित तर दिवस पण आपला बोर जात नाही आणि योग्य तो वापर होत असतो पूर्ण दिवसाचा. त्यामुळे अशा काही गोष्टी आपण केल्या पाहिजे. किंवा एखादा आता फॉर एक्झाम्पल तर मशीनचं पण काम असतं माझ्याकडे, मी त्याचं पण वेळ भेटला की ते सुद्धा करत असते. नाही जर काही करता आलं तर मग आपल्या मुलांसोबत टाईम स्पेंड करायचा, या सगळ्या गोष्टी ज्या असतात त्यामुळे मन खूप रमून जातं आणि आपण स्वतःच्याच नाही का स्वतः स्वतःच्या नादात असतो दिवसभर, त्यामुळे इकडच्या तिकडच्या गोष्टी काही आपल्या ध्यानात पण येत नाहीत आणि मनात पण नाही येत. तर वेळ कसा जातो आणि काही काहीच समजत नाही या कामामध्ये. तर इथं ना आज शनिवार अवनीला स्कूल नाही का सुट्टी पण आहे आणि केस पण किती तिचे ना रोज रिकामे सोडून सोडून खूप खराब झाले होते, म्हणूनच आज बांधून टाकण्याचा विचार केला आहे. आणि मीच रोज तिची हेअरस्टाईल तीच करत असते, त्यामुळे काही एवढे व्यवस्थित असं काळजी घेत नाही ती केसांची, म्हणूनच आज आता घरी आहे त्यामुळे म्हटलं केस केसाच्या दोन पोनीज बांधून टाकावेत. आणि शिव पण आमचा खूप केस वडत असतो, खूप त्रास देतो तिला, त्याचमुळे मग तिला बसवलं मी जबरदस्तीने इथं. आणि आता दोन साईडचे दोन्ही बाजूचे नाही का दोन पोनीज बांधून टाकणार आहे मी. तर सगळ्या कामातून कामं बाजूला ठेवले मी अगोदर, तिचे केस विंचरायला घेतलेले आहेत, कारण बाकीचे पण भांडी वगैरे घासण्याचे पण अजून बाकी आहेत, पण म्हटलं अगोदर ये तू. आणि आमच्याकडे एक मणिमाव पण आता रोज यायला लागली आहे, मस्त असं दूध दूध ठेवतो आम्ही तिला दोन चार दिवसापासून. तर ती सुरुवातीला घाबरत होती आमच्या घरी यायला, पण आता रोज येते आणि मस्त असं दूध वगैरे पिऊन परत जाते आणि रोज त्याच टायमाला दुपारचं ती येत असते. आणि इकडं आता मी मस्त केस विंचरून घेतल्यात, कारण आता उद्या संडे आहे, उद्या केस धुवायचे आहेत तिचे, मग थोडेफार आपलं व्यवस्थित असे बांधून टाकायचे केस. आणि बांधून टाकल्यानंतर ते जरासं धूळ वगैरे पण बसत नाही आणि व्यवस्थित राहतात केस. सतत रिकामे जर असले केस तर चांगले नाही का म्हणजे खराब होऊन जातात ते खूप, आणि जास्त प्रमाणात धूळ पण बसते स्कूलमध्ये गेल्यानंतर. म्हणूनच आता थोडेसे विंचरून टापटीपणा पण दिसतो, असे जर केस जर बांधले तर व्यवस्थित आणि चांगले दिसतो चेहरासुद्धा, म्हणून आता बांधल्यात.
तर हेच कामं आपल्या स्त्रियांकडे खूप जास्त प्रमाणात असतात, घरातले कामं, मुलांचे कामं आणि त्यासाठी स्वतःसाठी सुद्धा आपल्याला वेळ काढावा लागतो. तर काय करायचं, दिवसभरातून दहा पंधरा ते वीस मिनटं आपल्या स्वतःसाठी काढायचे असतात. मग त्यामध्ये तुम्ही योगा किंवा हलका फुलका व्यायामसुद्धा करू शकता. आणि त्यानंतर स्किनसाठी आणि आपल्या केसांसाठी पण थोडासा वेळ नक्की द्यायला पाहिजे. स्किन केअर आणि हेअर्स केअर पण आपण सकाळी संध्याकाळी दोन्ही टाईम केलं पाहिजे. हे पण आपण आपल्या रुटीनमध्ये ॲड केलं पाहिजे, कारण त्यामुळे आपल्या स्किनसाठी आणि केसांसाठी खूप जास्त प्रमाणात फायदा होतो आणि आपल्या केस आणि स्किनसुद्धा चांगली राहते. तर सगळ्या गोष्टी पाहून आपण स्वतःकडे सुद्धा थोडंफार लक्ष द्यायला पाहिजे. घरी असलं तरी टापटीपणा आणि नाही का सगळ्या नीटनेटकेपणा आपल्यामध्ये सुद्धा असलाच पाहिजे. तर आता भांडी आता घासायचे राहिलेत माझे, तर भांडी वगैरे आता घासून घेणार आहे मी इकडे. तर आमचा शिव पण मध्ये मध्ये करत असतो, प्रत्येक कामाच्या मधोमध तो असलाच पाहिजे. त्याचमुळे सगळे केअरफुली मला कामं करावे लागतात त्याला बघून इकडे. आता पटकन भांडे घासून घेते. आणि आभाळ पण सकाळपासून खूप जास्त प्रमाणात होतं आणि गारसुद्धा हवा सुटली होती इकडे. आणि तर त्यानंतर रात्री पण खूप जास्त पाऊस आला, पण ते काही आम्ही शूट केलेलं नाही आहे. दिवसभराचंच मी आज रुटीन दाखवलं होतं, तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. पटपट असे भांडे घासून घेतले, कारण खूप वेळचे मी बाहेर ठेवले होते, पण मध्येच लहान मुलं असल्यामुळे काही ना काही मध्ये मध्ये करत असतात, त्याचमुळे मग राहून गेले माझे भांडे पण घासण्याचे. आणि आताच घासून घेते पटपट असे भांडे वगैरे आता घासून घेतलेत पटकन. आणि त्याच्यानंतर ना आता इथं थोडेसे धने लावण्यासाठी चाललेलो आहोत आम्ही. हे बघा, थोडे थोडे अंतरावर असे थोडे थोडेसे धने आम्ही लावून टाकलेले आहे कोथिंबीरीसाठी, त्यामुळं. आणि लावून त्याच्यामध्ये थोडं थोडंसं पाणीसुद्धा ॲड केलेलं आहे. तर असेच होतात रुटीन. आवडलं असेल तर नक्की लाईक, कमेंट, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. भेटू अशाच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ सर्वांना.